गवळावाडी. आणि खरोखर पहिल्याच रेडमध्ये बघूया केलेला रायडर मला वाटतं जातोय गवळावाडी संघाचा. बघूया किती गुणाची लयलूट आपल्या संघासाठी केली जाते. 7-1 समीकरण असताना तसंच ग्राउंड नंबर 1 वर आणि सुंदर अशी पकड होते, रायडर मात्र बाद होतोय गवळावाडी संघाचा. तसंच ग्राउंड नंबर 1 वर सुद्धा सुंदर पकड पाहायला मिळते कातळावाडी संघाकडून.
ग्राउंड नंबर 2 वरती पाली सुधागडचे पेन आणि ग्राउंड नंबर 1 वरती रोहा बनाम अलिबाग अशी लढत चालू आहे.
खरोखर सुंदर अशी चढाई पाहायला मिळते मात्र आपल्याला बोंबोली संघाकडून आणि तितकीच मात्र खरोखर थोडस होतोय, रायडर सेफ दिला जातोय. खरोखर थोडीशी चुकी होते मात्र कातळावाडी संघाकडून आणि एक गुणाची मात्र कमाई केली जाते श्रीकृष्ण बोंबोली संघाकडे.
चढाईसाठी अरविंद संघाचा हुकमी एक्का अरविंद हंबीर.
खरोखर अरविंद हंबीर 18 नंबरची 13 नंबरची जर्सी परिधान केलेला रायडर अरविंद हंबीर पण मात्र खाल्यात परतोय. प्रति उत्तर देते मात्र श्रीकृष्ण भोंबोली संघाचा रायडर.
ग्राउंड नंबर 2 वरती श्याम यांना पकड होती मात्र मधांतर होतो. ग्राउंड नंबर 2 वरती, ग्राउंड नंबर 2 वरती होणारा सामना तीन घर बनाम भपक्याची वाडी. ग्राउंड नंबर 2 नंबर ग्राउंड नंबर 2 वरती होणारा सामना तीन घर बनाम भपक्याची वाडी.
ग्राउंड नंबर 2 वर याच्यानंतर होणारा सामना दोन्ही संघाला विनंती असेल, तीन घर बनाम भपक्याची वाडी आपण तयार राहायचंय. सामना संपला की लगेच ग्राउंड नंबर 2 चा ताबा घ्यायचा आहे आणि ग्राउंड नंबर 1 वर चालू सामना संपल्यानंतर जर्सी परिधान केलेला रायडर मात्र सुंदर अशी पकड होते पण पकड मात्र सुटली जाते आणि 3 तीन गुणाची मात्र पंच डिसिजन देतात. ती 3 खेळाडू मात्र बाद होतात खरोखर कमलाकर यांचा.
आणि आता इथं मला वाटतं समीकरण मथुरनी जरा बदली केलंय असं म्हणायला काय हरकत नाही, कारण आताची मथुरची सर्व्हिस जी होती ती मला वाटतं केळगाणी संघाला मागात पडेल.
मथुर.
दोन्ही संघ चांगले संघ आहेत, बघूया आपले गेलेले गुण मिळवण्याचा प्रयत्न, परंतु पकड आणि रायडर बाद. पुन्हा लागले का त्याच्या बघा जरा, डॉक्टर कुठे लागले का बघा. खरोखरच ग्राउंड नंबर 2 वरचा सुद्धा जबरदस्त
चला ग्राउंड नंबर 1 वर सुद्धा सुंदरची चढाई. 1 नंबर जशी परिधान केलेला रायडर भोंबोली संघाचा प्रति उत्तर देतोय मात्र कातळा संघाचा रायडर अरविंद हंबीर. 13 नंबरची जर्सी परिधान केलेला रायडर अरविंद हंबीर. सुंदर अशी एसटी बांधा असलेला रायडर बघूया. आणि खरोखर मात्र 2 गुणाची कमाई केली जाते.
सुपर रेड मानावी लागेल कातळवाडी संघाकडून, अतिशय जबरदस्त. भोंबोली वर्सेस कातळवाडी असा हा सामना या ठिकाणी पाहायला मिळतोय. मस्त सर्व्हिस आणि मला वाटतं एक मोहरा टिपलेला आहे. तसेच ग्राउंड नंबर 2 वर केळगायने वर्सेस गवळावाडी असा हा सामना जबरदस्त रंगलेला आहे.
सुंदर असं सामने आपल्याला पाहायला मिळतात तिसऱ्या फेरीतली खरोखर अटीतटीचे सामने. आणि भोंबोली संघाचा रायडर मात्र बाद होतोय.
लागलाय का बघा, मस्त मस्त बघूया. संघासाठी मेहनत करा, प्रयत्न करा. आणि जयेश भाईची काय आज एकही सर्व्हिस चालून दिली नाही.
आणि खरोखर तिकडे मथुर मार त्याला परत रेड घ्यायचा आहे केळगाणी संघ.
33 नंबरची जर्सी परिधान केलेला रायडर मात्र केळगायने संघाचा. 6-1 असं समीकरण असताना बघूया किती गुणाची मात्र लयलूट केली जाते आपल्या संघासाठी. आणि खरोखर मात्र रायडर बाद होतोय,
आणि पकड,
पकड मात्र केली जाते, रायडर मात्र बाद होतोय.
तसेच जबरदस्त पकड कातळेवाडी संघातून.
तसंच मात्र कमलाकर यांचा मथुर मात्र जातोय.
मथुर आज मथुर फॉर्मला आहे असं म्हणायला काय हरकत नाही. मथुर एदोशीला पण चालला आणि इथं सुद्धा चांगला दबदबा केलेला आहे. विष्णू हिरवे यांच्या संघांना थोडीशी मेहनत घ्यावी लागेल.
याच्यानंतर होणारा सामना असेल ग्राउंड नंबर 1 वर सागवाडी बनाम ढेपावाडी. दोन्ही संघांनी तयार राहायचं आहे. ग्राउंड नंबर 1 सागवाडी बनाम ढेपावाडी आणि ग्राउंड नंबर 2 वर तीनगड बनाम भपक्याची वाडी. तीनगड बनाम भपक्याची वाडी. ग्राउंड नंबर 2 चा ताबा घ्यायचा आहे चालू सामना संपल्यानंतर. आणि ग्राउंड नंबर 1 वर सागवाडी बनाम ढेपावाडी. खरोखर सुंदर अशी चढाई पाहायला मिळते अरविंद हंबीर यांच्याकडून, कातळावाडी संघाकडून. तसंच एक असं समीकरण असताना बघूया अरविंद हंबीर याला मात्र पकड होते काय. आणि खरोखर अरविंद हंबीर यांना मात्र जाळ्यात मात्र फसवलं जातोय आणि मोठा मासा मात्र जाळ्याला अडकला जातोय. तसेच ग्राउंड नंबर 1 वर चालू सामना संपल्यानंतर सागवाडी बनाम ढेपावाडी, सागवाडी बनाम ढेपावाडी ग्राउंड नंबर 1 चा सामना संपला की लगेच ग्राउंड नंबर 1 चा ताबा घ्यायचा आहे. सुरेखाची चढाई केली जाते मात्र संघाकडून पण. ग्राउंड नंबर 2 वर तीनगड बनाम भपक्याची वाडी. चला तिकड तीनगड बनाम भपक्याची वाडी ग्राउंड नंबर 2 चा ताबा घ्यायचा आहे. सामना संपलेला आहे तिथला. तीनगड संघ विनंती असेल आणि भपक्याची वाडी संघ आपण 0 मिनिटाच्या आत ग्राउंड नंबर 2 चा ताबा घ्यायचा आहे. तीनगड बनाम भपक्याची वाडी. मित्र, आमचा जर आवाज तुमच्यापर्यंत पोहोचत असाल तर लवकर ग्राउंडचा ताबा घ्या.
हे पहा, ज्या संघानं आवाज दिलेला आहे त्या संघाने लगेच येत आहे, विलंब लावू नका.
खरोखर
रात्र होऊन उजेड पडलाय.
ग्राउंड नंबर 2 वर चालू सामन्यामध्ये केळगायन बनाम गवळवाडी या सामन्यामध्ये गवळावाडी संघ 3 गुणाने विजय झालेला आहे. विजय संघाचं हार्दिक अभिनंदन, पराजित संघाचं कौतुक. मला वाटतं तीनगड संघ हजर आहे. बबक्याची वाडी, त्याला ग्राउंडचा लगेच ताबा घ्यायचा. प्रतिस्पर्धी संघ हजर आहे. बबक्याची वाडी 0 मिनिटाच्या आत.
ग्राउंड नंबर 2 चा ताबा घ्यायचा आहे भपक्याची वाडी, कारण प्रतिस्पर्धी संघ हजर आहे. पंचांना विनंती असेल लहू वाघ टायमिंग लावायचा आहे, टेक्निकल पॉईंट द्यायचा आहे. ग्राउंड नंबर 2 वर तीनगड संघ हजर आहे, प्रतिस्पर्धी संघ, आणि आता टेक्निकल पॉईंट दिला जाईल. जोपर्यंत ग्राउंड मध्ये येत नाही तोपर्यंत संघ ग्राउंड नंबर 1 वर 5 मिनिटं मात्र सामना संपण्यासाठी आणि कातळावाडी संघाकडे मात्र 8 गुणाची आघाडी आहे. प्रतिस्पर्धी संघ भोमोली संघाने याची नोंद घ्यायची आहे. तसेच ग्राउंड नंबर 2 वर लहू वाघ आणि हरेश निरगुडा यांना विनंती असेल लगेच सामना चालू करायचा आहे ग्राउंड नंबर 2 वर. चला ग्राउंड नंबर 1 वर चालू सामना संपल्यानंतर डेपावाडी आणि सागवाडी दोन्ही संघाने तयार राहायचं आहे. सामना संपला की लगेच ग्राउंडचा ताबा घ्यायचा आहे. डेपावाडी विजय टीमने आता कुठेही बाहेर जाऊ नका. खरोखर सुंदर अशी चढाई मात्र सागवाडी बनाम ढेपावाडी, सागवाडी बनाम ढेपावाडी दोन्ही संघाने तयार राहायचं आहे. ग्राउंड नंबर खरोखर अरविंद हंबीर यांची मात्र सुरेख अशी चढाई आणि एक गुणाची मात्र कमाई केली जाते आपल्या संघासाठी. खरोखर गडी मारायचा प्रयत्न असा श्रीकृष्ण बोंबोली संघाचा रायडर, पण बोनस मात्र एक गुणाची कमाई केली जाते. शेवटची 2 मिनिटं सामना संपण्यासाठी ग्राउंड नंबर 1 वर शेवटची 2 मिनिटं बाकी. ग्राउंड नंबर 1 वर तिथं होणारा सामना असेल सागवाडी बनाम ढेपावाडी. दोन्ही संघांना सागवाडी ढेपावाडी ग्राउंड नंबर 1 चा ताबा घ्यायचा चालू सामना संपल्यानंतर. सुंदराची चढाई पाहायला मिळते, मात्र आपल्याला 7 नंबर सदस्य परिधान केलेला श्रीकृष्ण संघाचा भोंबोली संघाचा रायडर जितेश आणि खरोखर रायडर मारा याला पकड होत आहे. एक गुणाची मात्र लयलूट केली जाते कातळावाडी संघाकडे. एक गुणाची कमाई खरोखर सुंदराची चढाई पाहायला मिळते, मात्र रायडर अरविंद हंबीर. ग्राउंड नंबर 1 वर त्याच्यानंतर होणारा सामना असेल सागवाडी बनाम ढेपावाडी. दोन्ही संघांनी लगेच ग्राउंड नंबर 1 चा ताबा घ्यायचा आहे. ढेपावाडी बनाम सागवाडी. सुंदराची चढाई 1 नंबरचा जर्सी परिधान केला रायडर आणि मात्र एक गुणाची मात्र कमाई केली जाते. अरविंद हंबीर कातळावाडी संघाचा. बघूया 7-1 असं समीकरण असताना बघूया किती गुणाची कमाई केली जाते की खरोखर पकड करण्याचा प्रयत्न होता पण असफल ठरतोय आणि एक गुणाची मात्र लयलूट केली जाते. मला वाटतं सामना संपण्यासाठी शेवटची सेकंद बाकी असणार आहेत आणि ग्राउंड नंबर 1 चा सामना संप.